नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे मराठवाड्याच्या अशा एका ठिकाणी ज्याला मंदिरांचे गाव म्हटले जाते. हे आहे परभणी जिल्ह्यातील चारठाणा. इथे पाऊल ठेवताच आपल्याला जाणीव होते ती इथल्या भव्य वारशाची आणि शेकडो वर्ष जुन्या असलेल्या या अप्रतिम कुंडाची. ऐतिहासिक महत्त्व. महानुभाव पंथाचा वारसा. चारठाणा हे गाव महानुभाव पंथाच्या चक्रधर स्वामींच्या चरणांनी पावन झालेले स्थान आहे. हेमाडपंथी स्थापत्य. येथील कुंड आणि मंदिरांची रचना ही हेमाडपंथी शैलीतील आहे. हे बांधकाम साधारणपणे अकराव्या ते बाराव्या शतकातील, म्हणजेच कल्याणी चालुक्य किंवा यादव काळातील असावे असा अंदाज वर्तवला जातो. नाव कसे पडले? असे म्हटले जाते की प्राचीन काळी येथे अनेक मंदिरे होती, त्यावरून या गावाला चारठाणा हे नाव पडले. कुंडाचे सौंदर्य आणि वैशिष्ट्ये. रचना. हे कुंड काळ्या पाषाणात अत्यंत सुबकपणे कोरलेले आहे. कुंडाच्या पायऱ्या आणि त्यावरील नक्षीकाम त्या काळातील प्रगत अभियांत्रिकीचा पुरावा देतात. पाण्याचे नियोजन. या कुंडाची रचना अशी आहे की आजही अनेक दशकांनंतर येथील पाण्याचे स्रोत जिवंत आहेत. शिल्पकला. कुंडाच्या आजूबाजूला असलेल्या दगडी भिंतींवर पौराणिक कथा सांगणारी काही शिल्पे देखील पाहायला मिळतात. पर्यटकांसाठी माहिती. कुठे आहे? परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात. काय पाहाल? कुंडासोबतच गोकुळेश्वर मंदिर, नृसिंह मंदिर आणि इतर प्राचीन अवशेष. कधी भेट द्यावी? पावसाळ्यानंतर किंवा हिवाळ्यात, म्हणजे ऑक्टोबर ते मार्च येथील सौंदर्य अधिक खुलून दिसते.